गणेशाय नमः.
काय चाललंय मॅडम?
काय नाही, तयार व्हायले.
आज काय वेगळाच लुक दिसायलाय बाबा.
हा, मी रोजच छान दिसते, रोजच तयार होते, काय वेगळं त्यात?
नाही, पण आज जरा जास्त दिसायला लागली ना.
काय नाही, मी रोजच तयार होते.
होय.
तुमचं लक्ष असतंय का? आज मी माहेरी चालले माझ्या.
होय, लय खूप छान दिसायला लागली आज हा?
मी रोजच छान दिसते, त्यात काय?
होय. नाही, पण मला असं वाटत नाही, आज जरा जास्त लुक छान आहे तुझा.
तुमचं लक्ष, अहो तुमचं लक्षच नसतंय माझ्याकडे. आज जरा तुम्ही बघायलाच म्हणून.
नाही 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 नाही, असं समजू नको. तुझ्याशिवाय तर मला कोण आहे ना? असं कसं असतंय? तुला फक्त वाटतंय असं.
मी रोजच छान दिसते, रोजच तयार असते, पण तुमचं लक्ष नसतंय माझ्याकडे म्हणून तुम्हाला दिसत नाही.
मग आता माझं लक्ष आणखीन कोणाकडे आहे? काय तरच उगं.
तुमचं बाहेर असतं लक्ष, तुमचे मित्र मंडळी,
ए नाही नाही नाही, अजिबात नाही, बाहेर नाही, बाहेर तसलं काहीतरी बोलू नको.
तुमचं मंदिर, तुमचं गाव, गावातली स्वच्छता.
नाही नाही, सगळं राहू दे, उद्या माहेर बिहेर काय सांगू नको मला. जेवायला दे, भूक लागली पहिली पोटात.
नाही, आता मी जेवण देणार नाही. पहिला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
आता तुला आज काय शाळेत गेली का काय तुझ्या प्रश्नाचे उत्तर द्या?
तुम्ही
काय झालं मला शाळेत?
तुम्ही देवळात जाता का देवळात झाडाला जाता का देवळातल्या तिथल्या देव्या बघायला जाता का गावातल्या देव्या बघायला जाता तुम्ही?
देवळ तुला सकाळपासून कोण सापडलं नाही काय? मीच सापडलो काय?
नाही नाही, मला पहिला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमचं घरात लक्ष नाही, माझ्याकडे लक्ष नाही.
येडे का काय तू?
आजच मी तुम्हाला छान दिसायला, रोजच मी तयार असते तेव्हा तुम्हाला छान दिसत नाही का मी?
तू जर मला छान दिसत नसते किंवा तुला मला दुसरं कोण आवडत असतं तर मी तुझ्याकडे कशा एवढं छान आहे म्हणून बघितलं असतो? मी काशी केलो असतो ना तिथंच. असं कसं बोलते तू? मी काय म्हणतो, तुला आजपर्यंत कधीच सुचलं नाही. मला जर दुसरं कोण चांगलं वाटत असतं मी तुला छान आहे म्हणलो असतो. हा?
नाही नाही, मला पहिला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. सांगा, तुम्ही कुठं जात असता?
काय?
देव्या बघायला जाता का काय देवाचं दर्शन घ्यायला जाता? सांगा तुम्ही तिथं.
अगं कुठं तिथे देवे असतात, कोण असतात का वाटावर पडल्यात लोकांचे? असं का बोलायली तू?
नाही नाही, मला माहिती आहे, मला कोणीतरी सांगितलंय तुमचं बाहेर आहे म्हणून.
मला सांग बरं, काय बाहेर आहे असं बोलते तू? माझं काय?
मला माहिती आहे, मला सांगितलंय तर.
तू ये उद्या माझ्या बरोबर मंदिर झाडाला, मग कळतंय तुला. म्हणजे खरं का खोटं तुला समजेल ना.
नाही नाही, तुम्ही निमित्तच आहे तुम्हाला. फक्त सांगा मला पहिला प्रश्न, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
तू काहीतरी भलतंच बोलत बसू नको. तुला सांगतो माझं ऐक, उगं काहीतरी विनाकारण संशयाची घरात चाललंय ना, सुखासुखी संशय घेऊ नको, काहीतरी फालतू बोलू नको. तू माझ्या बरोबर चल, तू माझ्या बरोबर चल, काहीतरी सांगू नको.
नाही नाही, मला कळालंय, मला बाहेरनं कळालंय तुमचं बाहेर कुठं तर आहे लफडं, तुमचं बाहेर लफडं आहे म्हणून तर तुम्ही सारखं बाहेर बाहेर जाता.
मंदिरात चल, चल ना माझ्या बरोबर.
मंदिरात झाडाला जाता का बाहेरच्या तिथल्या देव्या बघायला जाता तुम्ही? हा
कुठं त्या वाटावर बसेल का लोकांच्या, काहीतरी बोलू नको. तू काय कर, माझ्या बरोबर चल ना उद्या.
नाही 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 नाही, मला पाहिजे, मला माहिती आहे.
तुझं स्वयंपाक काम राहू दे, चल तू एक दिवस माझ्या बरोबर चल.
माझी शपथ घेऊन बोला, सांगा, माझी शपथ घेऊन सांगा
घेतो की घेतो, काय काय घेऊ शकतात तुझे सांग मला.
की तुमचं बाहेर नाही म्हणून सांगा मला.
मग तू
माझी तुझी शपथ, माझं बाहेर काय नाही म्हणून असं सांगा तुम्ही.
आता बर काय अवघड आहे बघ. हो का, तुझी शपथ माझा अजिबात काय नाही. बस तू माझं ऐक, तुझी शपथ घेतली ना मी आता. आता तरी विश्वास आहे का ना तुझा माझ्यावर?
माझी खोटी शपथ घेऊ नका सर, का काय पण खोटं बोलत जाऊ नका.
काय तर काय असं काय बघितली तू?
मी सगळं बघितलंय. हा मला माहिती आहे, मला सगळ्यांनी सांगितलंय.
अगं जरा विचार कर ना थोडा, तू येडपट बिडपट आहे का काय करू?
माझी खोटी शपथ खाऊ नका. आता तुम्ही तर मला मरण्यावरच बसला. मी कधी एकदा मरते असं झालं, आता मी मरते बघा तुम्ही.
मला कोण आहे आता दुसरं?
हा
हाय
नाही, तुम्ही खोटी शपथ खाला ना, तुम्ही मला मारायलाच बसला.
तुला कोणतरी सांगतंय उगाच चाललंय आपलं व्यवस्थित, अजिबात अशी अडचण आणू नको आपल्या प्रपंचात, चाललंय ना व्यवस्थित. हा
नाही नाही, तुमचं बाहेर कुठं तर आहे, मला कळालंय.
काय कळालंय?
मी सगळं सहन करेल पण हे सहन करणार नाही, तुम्हाला आधीच सांगते मी.
मान्य करतो ना मी तुझं, पण काय कशावरून बोलते तू? माझ्या बरोबर चल ना.
नाही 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 नाही, तुम्हाला फक्त निमित्तच पाहिजे घरात भांडणं करायला, तुम्हाला फक्त निमित्तच पाहिजे घरात भांडणं करायला.
बोललो ना मी तुला, माझ्या बरोबर चल. मला मी वाना करलो, तू करली काय नाही?
नाही नाही, आता मी माझ्या माहेरी निघून जाणार आहे.
येड आहे का काय तू? मी काय खाणार इथं? कोण आहे मला दुसरं तुझ्याशिवाय?
तुमची आहे की दुसरी कोणती?
काय बोलू नको कोण तर तुझं मला काय. चल तू माझ्या बरोबर. तू काय कर, मला डायरेक्ट बघ आणि मग बोला. असं काहीतरी विनाकारण बोलत बसू नको. समाजसेवेचं काम आहे माझं ते. काहीतरीच काय उगीच आपलं नाही ते संशय घेऊ नको.
नाही नाही नाही, मी संशय नाही, मला माहिती आहे सगळं, मला सांगितलंय.
अरे जाऊ दे बरं, आता चहा कर, जाऊ दे, दे सोड सोड दे, चहा कर.
नाही, तुमचं लक्ष नाही ना घरात.
तू ऐक, काहीतरी मग भलतंच काय तर करत असतो.
नाही नाही, मी चालले माझ्या माहेरी.
कुठं चालले? ऐक नाही हे काम उगं काहीतरी ऐकत बघ कोणाचं नाही.
मला नाही नाही नाही, सोडा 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 सोडा, मला जाऊ द्या.
तू ऐक, ए कुठं चालली तू?
नाही सोडा सोडा सोडा, नाही मला सोडा, मला जाऊ द्या माझ्या माहेरी.
कोण तरी काहीतरी सांगतो, ऐक ऐक ना माझं, तू ऐक तर फक्त. कोणाचं तर काय ऐकून काय करू नको, शांत बस एक जाग्याला. बघू आपण संध्याकाळी भेटू. भलतंच काय तर डोकं तू की कोणाचं तर ऐकून करत बसती.
मला काय सांगायचं नाही. आता उद्या मी सोक्ष मोक्ष लावणार आहे, सगळ्यांना बोलवणार आहे, बैठक बसवणार आहे, सोक्ष मोक्ष लावणार आहे आणि मी निघून जाणार आहे माझ्या माहेरी.
बरं ठीक आहे, ठीक आहे,
मी राहणार नाही इथं.
बरं ठीक आहे, बघा लिहिलं. अजून ह्याला कोण काय बोललं, भलतंच डोक्याला ताप आहे काहीतरी. बाई असली लोक पण काय नाही ती बोलून बसतात, काय डोक्याला ताप आहे सगळं. बघू उद्याच्याला करतो मी ते बापूला कॉल, आम्हाला पण सांगतो, आपण संध्याकाळी मिटवून टाकू बस. काय असेल ते तुला पण समजेल त्यानं. तू ऐक माझं, जरा शांत बस, उठ.
मला काय सांगू नका, मी काय ऐकणार नाही. मी आता सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय आता मी इथून हे करणार नाही, सांगाले तुम्हाला.
अगं तुला कोण तर म्हणतं, कोणावर तर विश्वास ठेवू नको. तुला सांगा बरं संध्याकाळी बाप बाप मी तुला सांगतो, बापूला आबाला फोन करून विचारतो.
माझं तुमच्यावर विश्वास नाही, मला काय सांगू नका तुम्ही.
थांब, त्यांना फोन करून बोलू का संध्याकाळी आपण सांगू का?
ठीक आहे, सांगतो ती फोन, एक मिनिट थांब, मी फोन करतो त्यांना आणि बोल. हॅलो,
हॅलो,
कुठं आवाज?
बोले सर, हाय की इकडं करून घेऊन चालू आहे ना मला.
या की जरा संध्याकाळी या. ती काय मोहरा काय ऐकना काय केलं ना,
काय झालं अजून?
काय लय अवघड आहे तिला, कोण काय म्हणलं पण काय कळेना मला. या तुम्ही, लई चिडली आहे ती.
का भांडण झाली आहे?
मग काय रोजच चाललंय आणि काय लय अवघड आहे, कोण तर तिला काय बोललं म्हण काय तर सांगतो आता, न सांगासारखं जायते.
तुला बिला आम्ही किती सांगता करता सवरता, लवकर येत जा बाबा, जरा लवकर जाता देवपूजेला, आपल्या घराला येत जा.
बोलावं काही काय म्हणते बघा. हां हे बोल, विचारतो ये म्हणून सांग सांग.
हा,
ओ आबा या आमच्या घरी जरा, आमचं बघा काय झालंय ते, घरी या.
काय झालं मोरा?
आ या तुम्ही आल्याशिवाय कळणार नाही.
काय झालं? काय झालं काय पण तक्रार तुला काय वेगळं वाटायलंय काय?
हा वेगळं वाटायलंय म्हणून तर तुम्हाला बोलवालो ना आम्ही. आता सोक्ष मोक्ष लागायलाच पाहिजे, नाहीतर मी माझ्या माहेरी निघून जाणार आहे कायमचं.
अगं
आता मी राहणार नाही इथं. किती दिवस नखरे सहन करायचं?
हा मावरा माझा ऐक, मावरा माझा ऐक, तो सांप्रदायिक माणूस आहे, ते रोज देवाची देवपूजा करते, तसं कशाला घेतो इतर उतर वागायला लागते.
हा घरात तर लक्ष नाही काय नाही. हा देवपूजा करताय का कुठं देवळात जाते का कुठं देव्या बघायला जाते काय माहिती, कुठं बाहेर जाते.
काय तर बोलू नको, जाणत्या माणसाला जवळ आल्यावर जवळ असेल त्याच्या कोण तर. हो आबा राहू द्या तुम्हाला, तू काय खरं बोलते ते उगा.
आहे ते बोलते मी, खरं खोटं बोलत नाही.
आगा तू या 10-12 वर्ष झाले तू आले ह्यापाशी नादाला, पण आता जन्मल्यापासून माझ्यापाशी आहे, तेव्हा तुला नाही ते.
बर बर तुम्ही या या, आल्यावर पुन्हा बोलू आपण. या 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 पुन्हा या.
हा मी येतो, तू जाऊ नको कुठं, मी आल्यावर बघू.
बर बर चालतं, या बापूला घेऊन या.
हा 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 आलो.
असलं सांगत असते का? हा जा तू शेतावर जा, मी पण घरी घेऊन जातो. ऐक उगं बडबड बडबड
हो मला काय बोलू नका, मी काय करणार नाही सांगाले, मी निघून जाणार आहे माहेरी, मला सांगू नका.
जा तू, तसं करू नको, शांत बस. मी चाललोय गाई घेऊन,
माझं नशीब किंवा काय माझ्या संसाराचं वाटोळं झालं. लक्ष नाही काय नाही, तर मी निघूनच जाणार आहे माहेरी माझ्या.
मी शेतावर जाऊन येतोय, जरा शांत बस, झोप जरा, काय नाही तर तुला जायला जा शेतात जाऊन ये.
कुठं जायचं जावा, मला काय सांगू नका.
आला भाई,
अरे का सदा मलाही मला कुठं चाललाय?
मला वाटलं संध्याकाळी या. चाल
नाही आता अर्जंट आलो तिथं, शर्ट सोडले बापू पशी.
आती लय चिडले, जाऊन या तुम्ही.
बर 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 बर.
मी थांबतो जरा, तर लगेच मागणी येतो तुम्ही जा.
हा काय झाले बघू तिथं.
काय मोहरा, काय कपाट, काय रॅक, काय फ्रीज, काय किचन कटा, सगळं एकदम ओकेच चालू आहे तुमचं.
काय ओके आणि बेके म्हणता, नवराच माझा नाही तर हे घेऊन काय करू मी?
काय झालं नवऱ्याला?
नवऱ्याचं बाहेर लफडं आहे.
होय, अगं तसा नाही माणूस ते.
हा नाही नाही, म्हणून तर घरात लक्ष नसतंय, सारखं इकडं जा आणि तिकडं जा, हे देऊळ झाड ते देऊळ झाड.
तुला कोण सांगितलं हे असलं?
हा कोण तर सांगू द्या, मी कशाला सांगू तुम्हाला?
अगं बाये, ती माझं जन्मल्यापासून माझ्यापाशी आहे. तू 10-12 वर्ष आता आलेली आहे. कुणी सांगितलं तुझ्या डोक्यात गेट घातलं हे?
कोण तर सांगू दे मला. पहिला तुम्ही आहे ना बापूंना बोलून आहे ना माझ्या ह्याचं सगळं सोक्ष मोक्ष लावा.
कुठं त्याला घेतो घेतो बोला. आज हा इथं, हा इथं आताच चालला घ्या गोराकडे काही घेऊन चाललाय.
त्यांना बोलवून घ्या. हा बोलवून घ्या आणि बापूंना पण बोलवून घ्या. आपण सगळेजण मिळून बैठक बसून ह्याचं सोक्ष मोक्ष लावू.
हा तसं नाही, काही सुद्धा मनात आण नको केस भर सुद्धा.
नाहीतर मी निघून जाणार आहे माझ्या माहेरी, मला काही सांगायचं नाही. किती सहन करायचं माणसानी? हा मी माझ्या घरात किती सुखात वाढलेले, माझ्या आईबापांनी मला कधी आयुष्यात काहीच कमी केलं नाही. इथं आल्यापासून सगळं कमी पडतंय माझ्या संसारात.
तुझ्या संसाराला काहीच कमी नाही. कसलं वैभव आहे.
हा नुसतं नावाला घर मोठं, काय नाही घरामध्ये.
हा सगळं एकदम ओके.
सारखं ओरडा लागते, हे आणून द्या ते आणून द्या. घरात काहीच लक्ष नाही त्या माणसाचं, अजिबात लक्ष नाही.
बर बर, तू काय टेन्शन घेऊ नको, मी त्याला बोलवून घेतो.
आणि सारखं बाहेर जातात.
अगं देवपूजा करायला जातोय.
काय देवपूजा करायला जातात बाहेर, तुमचं लफडं आहे, मला माहिती आहे, मला सांगितलं, मला काय माहित नाही का?
अगं मावरा रड नको, थांब, मी त्याला बोलवून आणतो. थांब थांब थांब, गप गप गप, रड नको, त्याला मी बोलवून आणतो.
कसलं माझं नशीब, कसला नवरा भेटलाय माझ्या बापाने, कसला नवरा करून दिलाय मला.
नाही ना बोलला त्याला, थांब थांब
घरात जरा पण लक्ष नाही त्या नवऱ्याचं, सारखं बाहेर जाते, बोंबलत फिरते. माझ्या आई बापाने किती चांगले चांगले स्थळ बघितले ते, डॉक्टर, वकील, शिक्षक, इंजिनियर, आणि माझ्या बापाने कसला नवरा बघून दिलाय, असल्याच्या गळ्यात बांधलं मला. कसला नवरा करून दिलाय, त्याच्यापाशी काय पण नाही, लक्ष पण देत नाही बायकोकडं. कसला नवरा भेटला रे देवा, कसलं माझं नशीब.
गप गप मावरा, त्याला घेऊन येतो मी. गप बस, रड नको तो, त्याला घेऊन येतो मी. ये ये सदा ये. ती काय ते भानगड, ती मावरा रडायला लागा तिसरंच काय बोलून.
चालतं बा बा काय म्हणते चला.
काय काय म्हणते बघायला का? ये ये इकडे ये. लागल्या रडायला लागा त्याच्या आईला. तू गाई चारण, शेरड चारण, म्हशी चारण कर. गप गप मावरा, त्याला आणलंय बघ बोललो इकडं. गप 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 भाऊ, काय होत? गप गप मावरा, त्याला आणलंय बोलून. सदाला घेऊन आलोय मी. गबस, हे बघ आलाय. गबस, हा गप गप गप, काय ते बोलू
ए गप बसू का माणसाला सांग नीट बोल की वरडाला काय झालंय, कशाच काय नसताना वगैरे लागली वरडाला.
असं
बसा तुम्ही माझ्या मध्ये बोलू नका.
काय काय बोल नका, गप बस आता. बारकी बिरकी आहे काय?
गप गप, आता आणलंय. काय झाले सोक्षे मोक्षे होत्या समोरच.
अध्यक्ष आज सुद्धा आला नाही.
ते आजारी आहे, येईल येतो म्हणलंय मला. मी त्याला फोन केलता, येतो म्हणलंय, आजारी आहे तर तो येतोय, ते आलंच असेल तर तो जवळ.
पहिला तुम्ही बोलवून घ्या त्या अध्यक्षांना आणि माझं आहे ना सोक्ष मोक्ष लावा. काय व्हायचं ते एकदाच होऊन जाऊ दे. मला लय वैताग आला ह्या माणसाचं. काय लक्ष देत नाही, काय नाही माझ्याकडं, काय नाही.
बरं ठीक आहे, केव्हा येते तेव्हा बघू. तुम्ही बोला काय असेल ते. आता काहीच नाही बरं का, सगळं व्यवस्थित चालू होतं सुखासुखी. काय नाही, डायरेक्ट मी बाहेरनं आत आलो बरं का, आणि सहज म्हणलं मोहरा तू किती छान दिसाली. म्हणजे रोजच छान असते की एवढ्यावरनं किरकोळावर भांडण चालू केलं, बाकी काही सुद्धा केसवर सुद्धा काही संबंध नाही. आता काही काय बोला तर बायकोला चांगलं म्हणत नाही. मग मी काय पहिल्यापासून छान दिसते की का आज दिसाली का म्हणून.
अगं मोहरा, घर आहे म्हणल्यावर भांड्याला भांडं लागत असतंय. हो, लय मनावर घेऊ नको, तसं नाही ते सदा आम्हाला माहिती आहे.
माझ्या लग्नाला 12-13 वर्ष झाले. आ मी आत्ताच का बरं बोलले असेल सांगा बरं? त्यांनी तसं करतात म्हणून बोलले ना मी. काय रे, तुला नोकर समजलंस का तू? आ म्हाताऱ्या थेरड्या, काय हो तुम्हाला बघा का तुम्हाला लोक बघा ते म्हातारा तुम्हाला कसं सांगत होता काम, म्हणून तर तुम्हाला म्हणत असते मी, तुमची किंमत करीनात लोक.
अगं वयस्कर माणसं असते ते नीट बोलावं.
काय पण सांगाले तुम्हाला, काम झाडून काढा, हे करा ते करा,
आता आपण करता म्हणून सांगतो, त्याला काय माहिती आहे ते म्हातारा, त्याला हो म्हणायचं आपलं, त्या पुन्हा काय आपण जायचं का नाही जायचं आपण ठरवू शकत नाही.
काय पण काम सांगाले तुम्हाला, हिथलं स्वच्छ करायला ये, तिथलं धुवायला, हे हे धुवायला. बघा तुमची काय किंमत राहिली का? छाटछूट समजाले तुम्हाला.
जाऊ दे, जा जा आपलं आपलं.
म्हणून म्हणते मी तुम्हाला स्वतःची किंमत स्वतः ठेवून घ्या.
बरं गेलो का मी, गेल्यावर बोलणार किती बोलशील?
जा चल, तुम्ही तसलेच आहेत, तुमचा काय भरोसा राहिला नाही माझा.
हा कसलं जाय, मला काय धंदाच नाही, जा तू.
गेला तर बघा मग.
हा जा जा, कशाला जातो मला समजत नाही का, जा तू.